नमस्कार मित्रांनो, आता दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. जय श्रीराम. आता अयोध्येला जाण्यासाठी आपण निघालेलो आहोत. कालचा प्रवास काल आपण सुरू केला होता, आज दुसरा दिवस आहे. सकाळीच आता आपण ट्रेनमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्याला चहा आणि नाश्ता आलेला आहे. आपल्याला जो सकाळी चहा आहे आणि चहाबरोबरच या ठिकाणी नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज सकाळी वडापाव जो आहे हा नाश्त्याला देण्यात आलेला आहे. सर्वजण या ठिकाणी नाश्ता सुरू आहे. दोन पाव जे आहेत आणि दोन वडे असा हा सकाळी नाश्ता आहे. आपण चहा नाश्ता जो आहे हा घेतोय. खूप दिवसांनी असं चहा आणि पाव कॉम्बिनेशन आपण बघतोय, मजा येते प्रवासामध्ये. सकाळी सुरुवात झालेली मस्तपैकी गरमागरम चहा पाव, खूप दिवसांनी कॉम्बिनेशन घेतलंय. जय श्रीराम. हळूहळू आपण भेटत राहू. बरोबर मित्रांनो, आपण सुरुवात केली होती महाराष्ट्रातनं, पुण्यातनंच निघालो होतो आणि आता सकाळी आपण साडे नऊच्या आसपास या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये आहोत. हा संपूर्ण थोडासा तुम्हाला बाहेरनं नजारा दाखवतोय बाहेरचा निसर्गाचा. मध्य प्रदेशमध्ये आपण आता प्रवास करत आहोत. मित्रांनो, या गाडीतलं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गाडीच्या मेंटेनन्ससाठी मेंटेनन्स स्टाफ जो आहे हा कंटिन्यू गाडीमध्ये आहे. सर्व जे पद वस्तू एखादी खराब झाली बाथरूममधली किंवा टॉयलेटमधली तर या ठिकाणी रिपेअरिंग करण्याची सोय आणि संपूर्ण मेंटेनिंग स्टाफ जो आहे हा गाडीबरोबर आहे. दुपारी साधारणतः साडे अकरा वाजलेले आहेत आता आणि आता जेवणाची व्यवस्था यांच्याकडनं सुरू झालेली आहे. जेवण वाटप आलेलं आहे. हे आहेत जेवणाचे पार्सल आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे दही सुद्धा याबरोबर आहे. या पार्सलमध्ये आपण बघू शकतो काय काय आहे. वरण आहे, भात आहे, भाजी, चपाती, चमचा आणि एक रसगुल्ला अशा पद्धतीने दुपारचं जेवण फूड पॅकेट पॅकेट देण्यात आलेलं आहे.
नमस्कार. सतरा.
आता बोगी नंबर सतरा जो आहे त्याचा पार्सल चाललेला आहे.
आणि कॅन्टोन्मेंट प्रभाग पंचवीस नाही, वानोडी, पुणे. तेजस घे.
जय श्रीराम. मित्रांनो, आता दुसरा दिवस, आता दुपार झालेली आहे आणि सगळेजण असं जेवणाच्या मूडमध्ये आहे. जेवण सुरू आहे सगळ्यांचं. आणि आत्तापर्यंतचा प्रवास कसा झालाय ते आपण बघूयात. हे आहेत प्रभाग क्रमांक वीस ढोले पाटील रोडचे. नाव काय तुमचं?
मयूर मेमाने.
मयूर, काय करता तुम्ही?
व्यवसाय व्यापारी, जनरल स्टोर.
आणि व्यापारी. आणि किती जण आहात तुम्ही आले?
आम्ही टोटल तेरा जण आहेत.
तेरा जण आहोत. आणि काय कशी वाटते आता?
हो. एकदम छान सुविधा केलेली आहे.
हा, काय काय खाल्लं आता?
प्रवास सुखमय झालेला आहे. सकाळचा नाश्ता आला व्यवस्थित.
हा,
आता जेवण आलं, चहा झाला दोन टाईम.
बर, चालेल, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्था चांगली आहे.
म्हणजे सगळी जागोजागी सुविधा, हो, व्यवस्थित सुविधा आहे. छान नाश्ता वगैरे
पकडा आता.
जेवणामध्ये तर आम्हाला रसगुल्ला, काल आम्हाला गुलाबजामुन, म्हणजे व्यवस्थित एकदम दही वगैरे दिलं, सगळं पंचपक्वान्न एकदम सुखद.
प्रवास एकदम रामरायाचं दर्शन व्यवस्थित चाललेलं
आणि येस,
चाललंय.
आहे,
आणि रेल्वे पण, रेल्वेनी पण पूर्ण सुरक्षा आणि
यांच्या कृपेने सर्वच चालू आहे.
व्यवस्थित पोलीस वगैरे आहे.
स्वच्छता वगैरे ठेवलंय.
हो, व्यवस्थित.
Yes, everything is very nice.
एकदम छान आणि मस्त वाटतंय आम्हाला. आता फक्त आतुरता आहे अ, अयोध्येमध्ये कधी पोहोचतोय आणि <laughs> रामलाचे कधी दर्शन घेतोय.
उद्या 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 आपण अयोध्येला जाणार आहे. आजची रात्र सुद्धा आम्ही सगळे आजची रात्र सुद्धा गाडीतच आहोत.
<laughs>
कालची रात्र, आजची रात्र, उद्या साधारणतः आठ वाजेपर्यंत आपण पोहोचतोय.
हो. नाही म्हणजे वे- स- व्यवस्था सर्व अशी केलेली आहे की एक दोन दिवस पण काय असे वाटणार नाही.
ओके,
त्याच्याबद्दल अ, रेल्वे प्रशासनाचं पण अ, आभार, ज्यांनी आयोजन केले त्या सर्वांचं पण अ, आम्ही भाजपचे पण देखील आम्ही आभार मानतो त्याच्यासाठी.
सगळ्यांना दर्शन हे करून दिलेले. जेवता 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 चालू द्या. तुमचं नाव काय?
चल, मोनिका अजय मेमने. छान व्यवस्था छान केली आहे, नियोजन पण छान केलं आहे.
जेवणात काय काय?
नाश्त्याचे जेवणामध्ये आहे बटाट्याची भाजी, रसगुल्ला, डाळ भात, चपाती.
तुम्ही घरचं पण बरंच आणलेलं दिसतंय, मग ते शिल्लकच राहिले.
हो. हो, शिल्लक राहिले.
मित्रांनो, कालपासून म्हणजे कसं आहे, जेवणाची व्यवस्था यांची पहिली तर काल रात्री आधी नाश्त्यासाठी थेपले वगैरे होते, त्यानंतर रात्रीचं जेवण आलं. आज सकाळी नाश्त्याला वडापाव आणि भजी होती, त्यानंतर आता जेवणाला दही वगैरे आलेले. त्यामुळं घरनं बऱ्याच सगळ्यांनी जवळजवळ घरनं सामान जेवण आणलेलं होतं. पण हळूहळू तरी तरी व्यवस्था आहे, व्यवस्था व्यवस्थित आहे.
तरी देखील व्यवस्था छान व्यवस्था छान झालेली आहे. सगळे अर्धे जेवण वगैरे व्यवस्थित निवांत झोपलेले आहेत.
आता झोपायच्या काय काय वरती वरच्या मजल्यावर झोपायची तयारी सुरू आहे.
आता एक्सपेरिमेंट आहे, राम मंदिर कधी येते, <laughs> आता कधी जाते.
जय श्रीराम, जय श्रीराम.
माझं नाव उज्ज्वला जितेंद्र गौड. अ, मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सरचिटणीस पुणे शहर आणि आमच्या भागातले आमदार श्री सुनील भाऊ कांबळे यांच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आला होता की असं अयोध्येला ट्रेन जाणार आहे आणि त्यासाठी काही नावं तुम्हाला द्यायची आहेत. तर मी माझ्या भागातल्या पंधरा जणींची नावं दिलेली आहे आणि आम्ही सर्वजणी आज अयोध्येमध्ये जाण्यासाठी आमची जी ही ट्रेन आहे, पहिली ट्रेन जी चालली आहे पुण्यातून, त्या ट्रेनमधून जाण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. याचा खूप आनंद होतोय. सर्वजण आम्ही एन्जॉय करतोय खूप प्रवास. प्रवासामध्ये सगळ्यात खास म्हणजे स्वच्छतेचं सगळं लक्ष ठेवलं जात आहे. वॉशरूम स्वच्छ आहेत, पाणी भरपूर आम्हाला इथे पुरवलं गेलेलं आहे, पिण्यासाठी पाण्याची सोय, नाश्ता, जेवण, रात्री अंथरूण पांघरूण सगळं अगदी आमची अगदी व्ही I P treatment आम्हाला इथे मिळतीये. आणि आम्हाला सी ऑफ करायला भारतीय जनता पार्टीचे बऱ्याच मोठ्या मोठ्या मंडळी आम्हाला सी ऑफ करायला आले.
हो, साहेब आलेले होते, दोघं होते,
चंद्रकांत दादा होते, बावनकुळे साहेब होते, त्याचप्रमाणे सुनीलजी देवधर होते, जगदीशजी मुळीक होते आणि सगळेच लोक आम्ही इतक्या उत्साहात आहोत. असं झालंय कधी रामलल्लांचं दर्शन करतोय आणि कधी एक आनंद सगळेजण घेतोय असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुमचं नाव?
रुची मेरवाना.
काय करता?
मी जॉबला आहे, डब्ल्यू एन एसला. हो.
कशी वाटते सोय?
सो एक नंबर आहे, खूप आवडलं आहे. म्हणजे असं एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम होतं आणि खूप काळजी वगैरे घेतली आणि मजा येते खूप.
माझं नाव प्राची शेडगे, मला पण खूप मस्त वाटतंय.
माझं नाव साक्षी गौड आहे, मला पण खूप छान वाटतंय.
अरे वा.
मी ज्योती, मलाही छान वाटलं दर्शन घ्यायला. कधी आतुरता लागलेली आहे, कधी एकदा लल्लाच्या दर्शनाचा लाभ मिळेल.
आतुरता
माझं नाव साक्षी, मी इथे दर्शनासाठी आलेली आहे. आता खूप आतुरता, म्हणजे इतकं छान वाटतं हे वातावरण, मस्त सगळं मॅनेजमेंट झालेली आहे.
जेवण झालं का सगळ्यांचं?
मस्त एकदम.
मग आता काय झोपायची तयारी?
नाही, एन्जॉय करायचं आहे.
जय श्रीराम. आम्हाला आता इथं इतकी छान ट्रीटमेंट मिळते, स्वच्छता आहे, जेवण वेळेवरती, चहा, नाश्ता, पाणी बॉटल सगळं इतकं छान मिळतंय. आणि आता आम्हाला फक्त आतुरता एकच लागली की कधी आम्ही श्रीरामांचं दर्शन घेऊ.
चलो अयोध्या.
चलो जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. आणि हे दादा आमचं खूप काळजी घेत आहेत.
वा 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 वा.
प्रत्येक गोष्ट आली नाही आली तुमच्यापर्यंत.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत इटारसी स्टेशनवर. इटारसी स्टेशनवर गाडी थांबलेली आहे. आतमध्ये जेवणाची सगळी सोय आहे आणि आता या गाडीमध्ये आपण सगळे बघत आहोत इटारसी स्टेशनवर सगळे आलेले आहेत. आणखीन हा आपल्या बरोबर ग्रुप आहे, ह्या ग्रुपमध्ये सगळेजण आहेत तिथं. अहो शूटिंग घेतोय बघा. कुठं आहे तुम्ही?
पुण्यावरून आलोय.
पुण्यातले सगळेच आहेत. कुठले?
पुन्हा बांधवाडी.
वानवडी एरिया.
वानवडी एरिया.
बर, कसं आहे?
आता आम्ही चाललोय अयोध्येला आहे, रामजी दर्शन करायला.
आपल्याला नेतात, नेता म्हणलं आहे, बीजेपीवाला नेत आहेत. आम्ही दर्शन करायला चाललो सगळं आणि सगळं व्यवस्थित पद्धतीनुसार आम्हाला नेतात.
व्यवस्थित आहे.
सगळं जेवण, नाश्ता, पाणी सगळं वेळेवर, सगळं सुविधा वगैरे सगळं चांगली.
गाडीतले अंग- अंग- अंथरूण पांघरून सुद्धा व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित आहे, सगळं अंथरूण पांघरून तकिया वगैरे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे.
मित्रांनो, हा आणखीन एक ग्रुप आहे वानवडीचा जो गाडीमध्ये आहे. आता त्यांचं आपण म- म्हणणं ऐकलेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. आणि अशा पद्धतीने आम्ही खादड बंड्यासोबत आहोत.
फुल.
जय श्रीराम.
batmidotin पेक्षा ना खादड बंड्याचं जास्त प्रेम आहे आणि आपला चॅनल त्यांनी बघितलेला आहे आणि तुम्ही सुद्धा न्यूज चॅनल सुद्धा आहे आणि खादड बंड्या चॅनल सुद्धा आपण बघू शकता. एन्जॉय.
जय श्रीराम. बोल सियावर रामचंद्र की. हर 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 हर. जय श्रीराम. जय जय श्रीराम.
जय श्री अक्षता प्रतीक चितोळे.
कुठून आल्यात?
हिंगणे.
अहो, पुण्याचेच एक ट्रेन आखी.
हिंगणे खुर्द, सिंहगड रोड.
किती जण आले? किती जणी आल्यात?
अठरा.
कसं आहे, व्यवस्थित? व्यवस्थित चाललंय.
जय
सर्व ग्रुप एकदम एन्जॉय करत चाललेले आहेत मस्तपैकी. आता इटारसी मध्ये आहोत. काल रात रात्री सात वाजता गा- साडेसातला गाडी सुटल्यानंतर आता साधारणतः बा- एक वाजत आलेला आहे आणि आपण इटारसी स्टेशनवर आलेलो आहोत. जय श्रीराम.
पुण्याचं.
अहो, पुणे सगळे एरिया.
बेकरे, भेकराई नगर.
भेकराई नगर या भागात आलेले आहेत. बर, आणि किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
आमचं भरपूर आहे. पच्चीस पच्चीस.
बत्तीस जणांचा ग्रुप आहे तुमचा. ओके, चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आम्ही मंगळवार पेठेत आलो. मंगळवार पेठेत.
थांबा थांबा थांबा. हा.
आम्ही दहा जण आहे.
दहा जण आहे, मंगळवार पेठेतले.
हो, श्रीरामाकडे चाललो.
कसं वाटतोय प्रवास?
एक- एकदम छान, सगळी सोय आहे, सगळी सोय आहे.
छान, छान. ओके.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय.
नाव काय तुमचा?
डॉक्टर प्रसाद अंबिकर, जय भवानी नगर, पौड रोड, कोथरूड, पुणे.
ओके.
या दर्शन यात्रेकरता आम्ही काल संध्याकाळी पुणे स्टेशनवरून निघालो. आपल्या राज्याचे उच्च शिक्षण आणि तंत्रज्ञान मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील आणि सगळे पुण्यामधील आमदार, खासदार, नगरसेवक, सगळे पदाधिकारी आणि मुख्य म्हणजे सगळे स्वयंसेवक या सगळ्यांनी आम्हाला पुणे स्टेशनवरनं हिरवा बावटा दाखवून ह्या यात्रेकरता शुभेच्छा दिल्या.
आज आम्ही आत्ता इटारसी जंक्शनवरती उभे आहोत आणि भारतीय जनता पार्टीने खूप अतिशय सुंदर व्यवस्था केली. या सगळ्यांच्यामुळे आम्हाला अयोध्या दर्शन आणि श्रीरामाचं दर्शन होणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे, मोदीजींचे आणि सगळ्या श्रेष्ठींचे मनापासून धन्यवाद. जय श्रीराम.
श्रीराम. भारतीय जनता पार्टी यांच्या सहयोगाने आज आम्हाला रामलल्लाचं दर्शन होतंय. आपले रामलल्ला गेले पाचशे वर्ष एका बंदिस्त कुटीमध्ये होते व मोदींमुळे आपल्याला हे जरा शक्य झालं. मोदींनी गेल्या बावीस तारखेला जो रामलल्लाचा मंदिराचा प्रतिष्ठापना केली, अवघ्या एक महिन्यामध्येच आम्हाला मोदींच्यामुळे रामलल्लाचं दर्शन होतं आहे व आजतापर्यंत जे आम्हाला गाडीमध्ये सुविधा दिल्या या माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्याने दिल्या व आम्ही सर्वांचे आभार मानतो. तसेच जय श्रीराम,
जय श्रीराम. आणि ही सगळे जे आहे ते आपली व्यवस्था रेल्वेमध्ये बघण्यासाठी सगळे टीम जी आहे ही तयार. आणखी इथे या ठिकाणी आणखीन एक ग्रुप आहे जे पोलीस व्यवस्था आपल्या सर्वांसोबत आहेत आणि पोलीस स्टाफ सुद्धा जो आपल्या ट्रेनच्या संरक्षणासाठी आहे. आणि हा आपल्या भागातला बोपोडीतलाच ग्रुप आहे. हा नाव काय तुमचं?
रोहिणी मोहोळ.
रोहिणी. तुमचं?
रोहिणी मोहोळ.
तुमचं?
अनिता दास.
अनिता दास. बर. हो, तुमचं नाव काय?
श्यामा गायकवाड.
या सगळा ग्रुप जो आहे हा इटारसी स्टेशनवर सगळे एकत्र आलेलो आहोत आपण आणि सगळेजण आता थोडासा पाय मोकळा करण्यासाठी प्लॅटफॉर्मवर उतरलेले आहेत. आणि जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
नाही नाही, कोणतरी बोला.
गायकवाड, मी बोपडीतनं पुणे शहरातनं बोपडीतनं आलेलो आहे आणि जय श्रीरामच्या अयोध्येला निघालेलो आहे. सर्वांना प्रवासाची शुभेच्छा.
धन्यवाद. मेरे पास देखो, मेरे पास आप फोटो निकालो. आपका बोपोडीत कुठनं? एक मिनिट एक मिनिट. नाव काय?
यश संजय चव्हाण.
संजय चव्हाण, बोपोडीत नाही. हो. भाऊ पाटील रोड. भाऊ पाटील रोडला कुठं?
सत्ता रिव्हर सोसायटी.
ओके, कारण मी बोपोडीचाच आहे. आम्ही आम्ही बोपोडीचेच आहोत, त्यामुळे विचारलं. का कशी व्यवस्था?
प्रवास खूप सही झालेली आहे, सगळ्या गोष्टीची सहकार्य केलेली आहे सगळ्यांनी.
ओके.
चांगले झाले.
जेवण आहे व्यवस्थित?
सगळं व्यवस्थित आहे, सगळं. काय म्हणजे अडचण नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित.
खूप छान सोय केली, अगदी वाटतं घरच्या सारखं.
घरच्या सारखं.
खूपच छान. हो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, हा संपूर्ण खडकीचा ग्रुप आलेला आहे. मस्तपैकी आराम विराम झालेला आहे आमच्या मित्रांचा. चेहऱ्यावर इकडं आराम झालेला आहे, झोप बीप झालेली दिसतीये मस्तपैकी जेवणानंतर. आणि आता सगळे रिलॅक्स मूड मध्ये आहेत. कसं आहे?
एकदम छान वाटतंय, अत्यंत व्यवस्था चांगली आहे आणि श्रीरामाचा जयघोष करत सर्व आमचे वंदे मातरम संघटनेचे सर्व कार्यकर्ते अयोध्येकडे आम्ही प्रस्थान करत आहोत.
जय श्रीराम.
कशी व्यवस्था?
व्यवस्था अतिशय सुंदर आहे, प्रभावी आहे आणि सुव्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित म्हणजे आपण पैसे पैसे देऊन जेव्हा ट्रेनमध्ये जातो त्याच्यापेक्षा चांगली व्यवस्था आहे, हे बोलायला काय हरकत
हरकत नाही. पाणी जागेवर आहे,
एकदम सगळं सगळं जागेवर, एकदम ओके कार्यक्रम, काही प्रॉब्लेम नाही.
खूप चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे. अगदी आम्ही हसत खेळत नाचत या यात्रेचा आनंद घेत आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम. इकडचा एक ग्रुप.
जय श्रीराम.
आम्ही आमदार शिरोळे आणि आनंद छाजेड व इतर सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी एक चांगली संधी आपल्या पुणेकरांना दिली, त्याबद्दल शतशः आभार. जय श्रीराम.
जे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी जे व्यवस्था केलेली आहे, आम्ही त्यांच्या सर्व राम भक्तांच्या वतीने खूप खूप आभार मानतो की अशी व्यवस्था म्हणजे आम्ही स्वप्नात पण विचार केला नसता अशी व्यवस्था या ठिकाणी ट्रेनमध्ये केलेली आहे. म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च न करता प्रत्येक वस्तू म्हणजे चहापासून नाश्त्यापासून जेवणापासून सगळं आम्हाला जागेवर भेटतंय अशी व्यवस्था. आणि प्लस सो सोबत क्लिनिंग पण त्या ठिकाणी वारंवार क्लिनिक होतं आहे, सर्व होत आहे. तर अशी व्यवस्था आम्ही विचार पण केला नसता अशी व्यवस्था झालेली आहे. खूप खूप धन्यवाद त्यांचं.
मित्रांनो, याच्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की जरी हे आपलं रिझर्वेशन काउंटर बोग्या असल्या तरी ए सीची सुविधा रेल्वेकडनं देण्यात आलेली आहे. ब्लँकेट आहे, उशी आहे, चादर आहे, जे ए सी रूममध्ये ए सी कंपार्टमेंटला दिली जाते ती सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
खरं जे सांगायचा उद्देश, खरं राम जन्मभूमी, खरं जे रामराज्य असं व्यवस्था बघून, हे सर्व आनंद बघून असं वाटतंय की खरं राम राम जन्म रामराज्य परत आल्यासारखं वाटतंय. आणि खरी व्यवस्था जी आहे ना रामराज्य सारखी झालेली आहे, तर आम्ही खूप आनंदी आहोत.
जय श्रीराम.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी ही यात्राची गाडी जी निघालेली आहे, आज आपण अयोध्येला सर्व चालवलं आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं. आपण आज या ठिकाणी मी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं या ठिकाणी आभार मानतो आणि अत्यंत चांगली सोय झालेली आहे आणि सर्व रामभक्त एकोपाने आनंदाने आज अयोध्येला चाललेला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जाऊ दे, जाऊ दे.
बोला.
हा.
रा रामलल्ला हे खूप आस्थेचं, हिंदू धर्मियाचं खूप आस्थेचं स- स- श्रद्धास्थान आहे आणि जी संधी आमदार साहेबांनी, सिद्धार्थ शिरोळे साहेबांनी, अ, स्वयंसेवक अनिल तिळवणकर साहेबांनी यांनी जी व्यवस्था केली ती अतुलनीय आहे आणि त्यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी सर्व राम भक्तांना अ, दर्शन देण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
मित्रांनो, आणखीन आपल्या बरोबर आणखीन एक ग्रुप आहे जो कसबा पेठेतला आहे आणि आता हे सुद्धा आपल्याला या इटारसी स्टेशनवर भेटलेले आहेत. मावशी, नाव काय तुमचं ताई?
संगीता.
कशी आहे सोय?
मस्त आहे.
छान आहे. तुमचं नाव?
साधना पायगुडे.
गुरुप्रसाद परदेशी.
कसं आहे प- सोय कशी आहे?
सोय आस्था या रेल्वेमध्ये जे कारसेवकांसाठी आणि राम भक्तांसाठी जी ट्रेन चालवली गेली भाजप सरकारतर्फे आणि हेमंत रासने यांनी जो व्यवस्था या ठिकाणी आमच्या सर्व कारसेवकांची आणि राम भक्तांची केली, अतिउत्तम अशी सोय केलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद.
एकदम अ, चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे हेमंत भाऊंनी. अन्न, सगळं पाणी, सगळी सोय व्यवस्थित आहे आणि सिक्युरिटी खूप चांगली आहे.
छान आहे, व्यवस्थित.
हा, स्वच्छता पण खूप चांगली आहे.
चांगली व्यवस्था केली आहे.
व्यवस्थित आहे गाडी?
हो, व्यवस्थित.
Security महिलांसाठी काय प्रॉब्लेम?
नाही नाही काही प्रॉब्लेम नाहीये.
पोलीस वगैरे गाडीत आहे?
हो, सगळे.
सगळे.
लेडीज, जेंट्स, पोलीस दोन्ही.
लेडीज पोलीस पण आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम. नाव काय?
कीर्ती दळवी.
कुठनं आहे?
पुण्यात.
पुण्यातली कुठं?
Housing board, Yerwada.
Yerwada.
Akanksha Khairnar, housing board, Yerwada.
बोर्डाचे.
नागपूरचा येरवडा.
नागपूरचा येरवडा. कशी आहे व्यवस्था?
एकदम मस्त.
व्यवस्था आहे.
खूप छान. एवढी सोय असेल आम्हाला वाटलं पण नव्हतं. सगळी सोय आहे जेवणाची, प्लस ब्लँकेट वगैरे सगळं नाही का.
बर. हा.
आम्ही तर
लंच पासून डिनर पर्यंत सगळं आहे, ब्रेकफास्ट पण आहे, प्लस सेफ्टी वगैरे सगळं काही, सिक्युरिटी.
नाव काय तुझं?
सेजल आहिरे.
ओके, कसं आहे सोय?
एकदम मस्त.
व्यवस्थित एन्जॉय करते?
हो हो.
सगळेजण एन्जॉय करताय ट्रेन?
हो, enjoy.
Okay, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सोय वगैरे, प्रवास छान, खाणं पिणं एकदम आम्हाला खूप छान वाटलं, खूप छान वाटलं खरं.
व्यवस्थित आहे. नाव काय?
रेखा केंजळे.
रज
बोला.
रेखा केंजळे.
तुमचं?
रजनी निकम.
ओके, कशी वाटते सोय?
खूप छान.
खूप छान आहे.
Credit goes to Modi, B J P, सर्वांना.
Okay. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्या बरोबर फोटो काढलेला आहे ताईंनी, मॅडमनी मस्तपैकी फोटो घेतलेला आपला आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe करा.
कोणत्या भागातले?
वाई.
वाई.
सातारा जिल्हा.
साताऱ्यात इकडे आला या ट्रेनला आहे?
हो, ह्या ट्रेन.
वा वा वा. नाव काय?
संदीप कुडाळकर.
हा, सगळे साताऱ्याचे?
संदीप वामन कुडाळकर. कोल्हापूर, सातारा, पुणा.
क्या बात आहे.
पुणे.
तुम्ही पुणे.
Yes.
पुण्यातलं काय नाव काय?
आम्ही धीरज वाघमोडे, सोमवारपेठ.
सोमवार पेठेतले. हो, आणि तुम्ही सातारा कुठं?
वाई तालुका.
ओके. आणि ही सगळी कोल्हा मित्रांनो, ही सगळी कोल्हापूर, सातारा त्या भागातून आलेली आहेत, पुण्यात आलेले आहेत, आपल्या मित्रमंडळींसमोर अयोध्येला चाललेले आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम.